तुम्ही किती चांगले आहो.
काय झालं?
ते ते अं, हे नाही का ते समा, ते नुसतं बायकाच्या ना- मा- बायांच्या नादी राहतो.
हां, बायांच्या नादी?
हम्म.
अगं तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल.
नाही हो.
का बरं, तू काय बघितलंयस का?
हा, मी काही बघितलं.
काय बघितलंयस तू?
अं, म्हणजे असंच नाही का, मला थोडं असं मळ्यामध्ये नाही का.
हां हां, म्हणजे तू मळ्यात गेली होती?
हा.
हां, तेव्हा काय झालं मग?
ते गंगूबाई नाही का, तिच्यासोबत बघितलं मी त्यांना.
हां हां, बापरे, म्हणजे त्या गंगीबर तर मळ्यात होता काय?
हा.
हिला समय एवढा नालायक झाला हायला. पण तो माझा मित्र होता राव, वर्ग मित्र.
असा मित्र तुमचा.
शायला अशाभर दोस्ती सोडून दिली पाहिजे आता.
मग
अशाभर जर राहिलं तर माझं पण वाटोळं व्हायचं.
मग नाही तर का.
हां, तो हे काम कर, आपण आपण आहे ना जाऊ, हा त्याच्या बायकोलाच बोलू जरा, आहे का ना?
हा. हम्म. हा. हा.
चल मग जाऊया.
चला.
बाई कामधंदे आवरले, तुनं पाणी आवरलं, नुसती थंडी वाजून येऊ राहिली. बसले इकडं उन्हाच्या तिरपीला. आज काय झालं काय नो, या काय म्हातारी दिसाना बोलू बसू लागायला. काय आज एकटीच बसले बाई मी.
बघितलेस का
हा, बघितलं ना.
कशी वहिनी बसली आहे?
हा ना.
काय हो गंगाराम भाऊजी, कसे आहेत, बरे आहेत का?
बरं आहे बरं आहे. वहिनी काय चाललंय तुमचं?
काय नाही बाई, आत्ताच आवरलं घरातलं काम, धुणं पाणी.
हा का,
हा मग थंडी वाजायला लागलेली आहे ते स्लॅबचं घर.
बस बस.
ते मला आता ते मातीच्या घराची ऊब लागायची सवय, सलाबच्या घरात कुठं प हे होतं मग मला जमत आहे.
हा नाही ना, थंडीच लागते.
हा ते सलापामध्ये ते पाणी जिरेल राहतं ना, ते लई थंडी वाजते बाई.
नाही बरं आहे, नाही बरोबर आहे. कसं आहे, पहिलं मातीचं घर होतं, आता हा माणसाचा काळानुसार बदल होतो ना, तसाच बदल झालेला आहे तुमचा पण,
आणि एका एकी त्या सलापमध्ये जाऊन घुसले. हा हा मग ते झालं ना.
हाय ना?
म्हणजे
म्हणजे कळालं नाही का काय?
नाही
वहिनी कसं आहे, तुम्हाला सांगू का नको असं वाटायला लागलंय मला.
काय सांगू का नको?
हा
सांगा ना.
हे बघा वहिनी, हे बघा मी तुम्हाला पहिल्यापासून वहिनी म्हणतो, आहे का नाही?
हं. हो मग
आणि किती केलं तरी तुम्ही माझ्या वहिनी.
मोठी दाटी आहे शेवटी.
हा, आणि मला असं वाटत नाही की बाबा माझ्या वहिनीचं वाटोळ व्हावं म्हणून.
हम्म, पण जाऊ तुम्हाला बायकोला गोजीरवाणी भेटली बा.
हा मग पण जाऊ द्या, आमचं तर जीवापाड प्रेम आहे.
हा हा
हा, मी तर कुठे शेण खायला जात नाही.
अख्ख्या गावात नाव निघत आहे तुमचं.
हा मग, पण मी अजून शेण खाल्लं नाही कुठं.
हा पण एवढं बी प्रेम नका दाखवू, नाही तर लोक बायकोचा बैल म्हणतील, लोकायला दोन तोंड राहत्या.
अरे वा, काय म्हणला वहिनी तुम्ही?
मी म्हणलं जास्त प्रेम नका दाखवू म्हणलं गावाला, नाही तर लोक काय म्हणतील बायकोचा बैल झाला म्हणशील, बायला झाला म्हणशील.
हा
हा
ती एखाद्या वेळेस मला कोणी म्हणलं ना बायकोचा बैल झाला तरी चालेल, पण तुमच्या नवऱ्यागत नाही ना माझं
हा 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 मानावर नाही म्हणजे
बाहेर जाऊन शेण खायला.
शेण खायला?
हा.
ऐ भाऊजी, तुम्ही मला बोला काही हसी माझा ग्वार, पण मानावऱ्याला बोलायचं नाही बरं का, आपल्याला सैन्य नाही होत तसं.
काय? हा का?
हा.
हा वहिनी, खरं सांगतो, माझ्या बायकोनं बघितलेलं आहे.
हां. काय?
त्या मक्यामध्ये आहे ना, गंगीला घेऊन गेला होता तुमचा नवरा.
गंगेला घेऊन गेला होता मानावरा?
हा,
हा, मी बघितलं.
मग का? नाही नाही, असं शक्यच नाही.
मी तरी तुला म्हणलं होतं सोनाले
हा.
मानाव
की वहिनीला किती सांग जीव तोडून ऐकणार नाही.
ऐकणार.
मानावरा आहे बा, काही करीन तर दारू पिऊ, सिगरेट पिऊ, बारमध्ये जाऊ, पण तो कधी कोणच्या बाईकडे वरती नजर करून पाहणार नाही, कधीच नाही, नाही पाहणार.
हा, नाही पाहणार. तुमचा एवढा तुमच्या नवरा विश्वास आहे.
आज कापून देईन भाऊजी मी. हा.
पैसे लावता का माझ्यावर?
पैंज काय पैंज म्हणजे पैंजच लावते मी. मानावरा कधीच असं करणार नाही, लय विश्वास आहे मला मानावरावर.
वय वहिनी लक्षात ठेवा, तुम्ही या गंगाराम बरोबर पैसे लावली आणि तुमचा नवरा जर मी दुसऱ्या बाईबरोबर धरून दाखवला तर
हा हा. कोणची बाई आणशान, कोणच्या बाई सांग धरून?
तुम्हाला काय करायचं आहे?
हां.
फक्त मी सांगेल तसं कराल का तुम्ही?
काय करायचं?
काय का असं ना तुम्ही कराल का?
हा करीन.
हा
मला मानावर विश्वास आहे ना, पण मला माहिती आहे ना की त्याची एवढी मोठी वाघीण असल्यावर तो कायला दुसरीकडे तोंड बांध. मानावर कधी मला म्हणतो, मला त्याकडून एवढ्या सगळ्या गोष्टी भेटायच्या, आता मी दुसऱ्या बाईकडे कायला पाहू?
होय.
हा.
<laughs> म्हणलं मानलं पाहिजे वहिनी तुम्हाला.
मग
तुम्ही डोळे झाकून विश्वास करता म्हणायचं मग.
डोळे झाकून म्हणजे मानावर आहेच विश्वासातला तसा, तो कधीच बोलणार नाही. तो साधा मोबाईल सुद्धा अख्खाच अख्खा माझ्याकडे देतो त्याच्या मोबाईल.
यांच्या डोळ्यांनी यांना पा- बघूनच देऊ की आपण. चला घेऊ.
हा बरं का?
नाही, तुम्हाला सांगते, मानावऱ्याचे अख्खे मोबाईलचे पॅटर्न मला माहिती आहे. मानावऱ्याचा मोबाईल चोवीस तास माझ्या हातात आहे.
हो का?
हा.
पण वहिनी, मांजर दूध पिती ना, ती डोळे झाकून दूध पिती.
हा. हा.
तिला असं वाटतं मला जग बघत नाही, पण अख्खं जग तिला बघत असतं, ती तिला कुठं माहिती आहे?
हा. मग मला काहून दिसत नाही जग?
हा का? तुम्ही एक काम करा, मी सांगतो तसं कराल का?
हां. काय?
हा, मी तुम्हाला आहे ना एका जागेवर घेऊन जाईन.
हां. हां.
हा, अजिबात तोंडातनं शब्द काढायचा नाही, तोंडावला पदर काढायचा नाही.
हां. नाही काढणार. नाही काढणार.
तुमचा नवरा दुसरी बाई म्हणलं का नाही, लगेच कसा येतोय ते बघा.
हां. म्हणजे?
तुम्हाला सिद्धच करून घ्यायचं आहे ना, मग मी दाखवतो ना पुढं काय काय होतंय ते.
हां. बरं.
हा हा, ज्यावेळेस मी बोलाल ना त्यावेळेस तुम्ही तयार राहता, कळलं ना?
हां. बरं बरं. हां.
हां
चालेल, या मग तुम्ही आता.
हां,
माझ्या डोक्यामध्ये आता लाईटिंग लागू राहिल्या कशा कशा.
लाईटिंग लागून राहिल्या का?
हां.
नका लय लाईटिंग लागून घेऊ, जरा आहे ना नवऱ्यावर लक्ष ठेवा आणि एवढा आंधळ प्रेम करू नका.
लव्ह मॅरेज भाऊजी मावाला.
नाही लव्ह मॅरेज असू द्या, नाही तर ती प्रेम मॅरेज असू द्या, बरं का, पण एवढा विश्वास ठेवू नका.
हं. प्रेमगिरी, प्रेमगिरीला जाऊन करेल म्या.
तुम्ही प्रेमगिरीला करा, नाही तर तिकडे तुरपागिरीला जाऊन करा. मला काय करायचंय, तुमचं डोळं उघडण्यासाठी मी बोलतोय.
हा का?
हा, बाकी काय नाही. बरं येतो मग मी.
या बाई.
चल सोनाले, कसं आहे गाढवा पुढं वाचली गीता.
हा चला.
गाढव म्हणतो कालचाच गोंधळ बरा होता.
हा ना.
म्हणजे
हा ना, बरोबर आहे.
त्यांच्या डोळ्यावर प्रेमाची पट्टी पडली, आपण काय करणार?
नाही म्हणजे तुम्ही मला गाढव म्हणून राहिले काय आता?
तुम्हाला नाही म्हणत वहिनी, ती म्हण आहे, म्हण सांगितली मी.
मग हां हां
येतो वहिनी, सांगितलेल्या त्या गोष्टीला तयार राहा फक्त.
हां कधी याशाल तुम्ही?
हा हा लवकरच येतो मी, एक दोन चार दिवसातच तुम्हाला दाखवून देतो मी तुमचा नवरा कसा आहे.
कधी याश? हा हम्म.
चल.
बाया आता काय करावं बाई?
लय विश्वास आहे बाई ह्या बाईला तिच्या नवऱ्यावर.
हे गंगाराम भाऊजी आणि त्यांची बायको सोना ती मला सांगून तर गेली, पण मला तर मानावर पक्का विश्वास आहे. मानावर नाही करायचं असं मला पक्क माहिती आहे. जाऊ दे, दुनिया काही बोलू, दुनियाच्या तोंडावर पालथी खेटरे पडतील, पण मानावर तसं नाही, मला माहिती आहे ना. चल बाई येते आवरून, असं बसलं तर कोणी काही येईन डोक्यात भरून जाईन. आपण आपल्या नवऱ्याच्या मागं खंबीरपणाने उभं राहावा. मी त्याला सगळं देते आणि तो काल जाईन दुसरीकडे शान खायला. चल जाते.
नाही गंगारामनं काय काम काढलं गड्या. आयला म्हणे की एकदम तुझ्या कामाची गोष्ट आहे, येतो म्हणे. हा दिसला बरं का, दिसला दिसला आला. हाय <laughs> आयला हो किती मग कामच म्हणल्यावरती, काम असल्यावर आपल्याला दम नाही निघत.
अरे वा समा, माझ्या अगोदर वाट बघत बसला.
हा हा
पण बरं झालं आला तू, तुझ्या फायद्याची गोष्ट आहे.
हा तू बोल ना, मेन काम सांग ना, काय फायदा आहे तो.
हा फायदा म्हणजे कसं आहे, तुला एक सांगा, मी एक नवीन पाखरू आणलंय.
हा हा काय बोलतो?
हा
आयला पाखरू म्हणलं ना, अरे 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 आपलं नुसतं ना. सांग फक्त तू कसं आहे.
पण काय आहे बरं का, त्या पाखराची एक मोठी अडचण आहे.
हा काय
ती पाखरू नवीन माणसापाशी गेलं ना तर तोंडावलं काढत नाही आणि बोलत नाही,
हा आपलं तोंडच काय करायचंय? बोलत बोलत बी नाही.
बोलणार नाही. ते पहिलेच म्हणलेले, जोपर्यंत माणसाची माझी ओळख होत नाही तोपर्यंत मी त्याच्याशी बोलणार नाही.
हम्म. हा मग समजा मग आता ते काम बिम कसं काय व्हायचं मग?
तुला काय करायचंय, हे तोंडावर झाकून घेते ना, घेऊ दे.
हा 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 म्हणजे मी एकटं बोलत राहू बा.
हा आणि तू बोलत राहा.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं, तुझ्या बायको एवढीच उंची आहे, तब्येतीला हो तब्येतीला बिब्येतीला सेम तशीच, सेम सेम आयला.
हा आवाज करतो सेम तशीच.
जसं का मला पण म्हणजे ती तोंडावर पदर घेतला का मला मी छाट पडलो रे.
हा हा हा
आईला म्हणलं ही वहिनीची डुप्लिकेट कशी काय इकडं.
पण जाऊ दे, माझी बायको नाही ना, मग जाऊ दे, मग काय विषय नाही.
नाही रे तुझी बाय. आणि तिला कुठून आणली माहिती का?
हा यो बाबा एवढं लांबची आहे.
चेन्नईवरून आणली. हे एवढं लांबच्या.
मग जाऊ दे, मग तिच्या आईला मला बोलून बी काय फायदा आहे.
आणि तुला जर पसंत पडली ना तर तिच्या आईला गावात एखादी खोली घे आणि तिथंच दे ठेवून.
हा हा जमल जमल जमल, तू म्हणतो तसंच करायचं आता.
आयडिया कशी आहे आपली?
या अशी एकच नंबर.
हा
पण तिला मग थोडंसं आहे ना बोलायला लाव रे.
नाही मी सांगतो तसं समजून समजून सांगतो.
हां अच्छा
ती नाव गाव सांगेल तुला काही ना काय.
हा का?
हा बोलेल ती.
तिला मग थोडं का ना बोल, भले तोंड नको दाखवू पण मग
हा पण तोंडानं काढूच नको बाबा, नाही तर लय रागीट आहे ती.
नाही का?
तोंडावनं जर काढलं बिडलं ती भांडणच करेल मग तुझ्यावर.
हां मग देणार नाही बा,
हा त्याच्यामुळे ना तू तोंडावनं काढण्याचा प्रयत्नच करू नको.
जाऊ दे, मी तोंडाचं काय काढायचं नाही.
तोंडाशी काय घेणं देणं आहे आभास.
बोलली ना माझ्याशी मला नुसते हा ला हो नुसतं हो जर केलं ना तरी जमलं आपल्याला, काही नाही.
बरं मग एक काम कर, तू नेहमीच्या अड्ड्यावर जाऊन थांब.
बरं मी थांबतो तिकडं, तिकडं बसतो.
हा मी तिला घेऊनच येतो.
घेऊनच ये डायरेक्ट. हा लगेच घेऊन ये चा.
हा लगेच घेऊन येतो. हा
पण मग लगेच ये बरं का, मी लयच वाट पाहतो.
लगेच येतो रे, तू कशाला काळजी करतो?
असं काम जर म्हणलं ना, अरे अरे आपल्याला दम नाही निघत.
हा हा मला माहिती आहे ना, हा तुला चैनच पडत नाही.
हा अजिबात नाही.
तू जा, मी आलोच घेऊन.
हा चालेल चालेल, हा येतो बरं.
जा जा.
भारी काम होईल.
कसं आहे सामा, ह्याच्याशिवाय तुझं डोळा उघडणार नाही. तुझं नाही पण मला वहिनीचं डोळा उघडायच्यात, म्हणून तर ही शाळा मी केली. हा आईला कोण चेन्नईला गेलं आणि कशाला गेलं. चला घेऊन तर येऊ. या ताराबाई, चला.
इंद्र इंद्र तारा नाव आहे माझं.
हा इंद्र तारा मला माहिती आहे, पण मी शॉर्टकट ताराबाई म्हणालो.
हम्म.
इंद्र तारा.
हम्म.
फुलबिल देऊ का तुम्हाला?
नका.
हे चांगलं आहे फुलदार, वास वास चांगला येतो. घ्या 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 घ्या.
मुक्क फुल आहे ते.
हा असू दे, चांगलं फुल आहे. बघा यो जोडीदार माझा, यो समा.
गंगाराम, इथे डिक्टो मा बायकोचीच कॉफी दिसते.
हा हा मग तुला म्हणलं होतं ना मी.
हा ये बाबा,
काय बघतो तू?
मागून तशीच आहे
हा मग
बाबा, पुढून तशी मागून तशी.
मग तुला मी म्हणलं होतं, अरे चेन्नईवरनं उगाच घेऊन आलोय का?
हा बापरे, चेन्नईला मा बायको सारखी बाई भेटली डायरेक्ट.
हा मग ती म्हणत म्हण नाही का बाबा, एका चेहऱ्याची सात माणसं जगात असतात.
हा
ही दुसरी कॉपी मला चेन्नईला भेटली
हा भारी भारी.
है ना.
हा <laughs> एकदम भारी.
नाव काय माहिती का?
हा बाबा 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 बाबा, इंद्र तारा लय मोठा आहे मग तो, लय मोठा आहे तिचं आलं
इंद्रतारा. हा मग मग काय
काय नाव ना?
नाव नाव.
बर मी येऊ का?
ये मी काय म्हणतो गंगाराम, आवाज बी
हा हा आवाज थोडा तसाच आहे.
एका माणसासारखे सात माणसं असतात.
हा ना? हा हा बरोबर आहे.
हा ऐक ना, आवाज कसा आहे?
असेल असेल, म्हणजे मा बायको सारखे अजून सहा बायका आहे, अजून सहा बायका आहे.
अरे हा मग अजून मग बर जाऊ का मी?
बरोबर आहे, चालेल. हा हा सगळं बोलणं व्हायला ना?
तुम्ही आता बोला बिला काय तुमचं. हा बोलणं झालेलं आहे.
हा ना, सांगितलं तिला कसं करायचं?
हा हा सगळं सांगितलं व्यवस्थित.
बरं बरं बरं.
हा, येतो मी जरा, ती मला मोटर चालू करायची उसाला.
हा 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 का, बरं बरं चालेल, काय हरकत नाही तोपर्यंत.
हा हा येतो.
हं?
हा येऊ का मी?
हा.
हा
आज मी काय आणतो, रातच्या इथंच आहे ना?
हा तुझ्या पैसेच.
हा का, बरं पटली ना?
हा
मी तुमच्यापाशीच लागते ना
हा
हा हा हा हा पटली.
तुम्हाला.
हा मी सांगून दिलेलं आहे, तू काय काळजी करू नको, सर्व व्यवस्थित सांगितलंय.
हा हा ना, एकदम व्यवस्थित सांगितलं.
हा तू बघून घे आता.
मला जास्त त्रास नाही व्हायचा ना, मग जाऊ दे.
नाही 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 तू कशाला काळजी करतो राव, मी असताना काळजी करतो का?
हा
मित्र मित्राला भेटेल मनाचा संशय फिटे.
वा,
हा.
आईला मित्र असा होता असा.
बसा ना खाली.
बस.
<laughs> नाव काय तुमचं?
बस ना. माझं नाव समा. <laughs> हो समा आहे समा.
समा. हम्म.
बस ना.
भारी नाव आहे तुमचं.
लय भारी, माझं सगळंच भारी आहे.
नाव
हा नाव भारी आणि सगळं मी जे ब करतो ना सगळं भारी भारी.
काय?
माझी प्रॉपर्टी भारी.
किती प्रॉपर्टी तुम्हाला?
अरे लय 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 मोठी प्रॉपर्टी, लय मोठी प्रॉपर्टी.
हां. हा का?
हा मला दुनियामध्ये सगळं आवडतं, फक्त एक बायको आवडत नाही बा.
हां हां
हा अशी अवदासा झाली ना तिनं नुसतं तोंड नुसतं तोंड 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 तिला आहे ना, आणि असं वाटतं नाही गळा दाबून टाका.
हा ना.
हा आणि मी दाबणारच एका दिवशी. हा प हा तू जर सेम दिसली ना मग असं करतो बरं का, तुला ठेवून घेतो, तिचा गळा दाबून टाकतो, तिला देतो पुरून.
कोणाचं? तुमच्या बायकोचं ना? हम्म. हम्म. हम्म.
हा मग टेन्शनच राहणार नाही. म्हणजे लोकायला काय सांगेल, माझी बायको हीच आहे.
हम्म.
हा म्हणजे कसं ना झंझटच राहणार नाही.
हा ना.
हा पण आपली आयडिया कशी काय वाटली?
मस्त आहे.
एकदम भारी ना.
कधी मारायचं मग तिला?
हां नाही तिला पाहू ना आता, पहिले ना आपलं काम करून घेऊ.
नाही ना, तिला आधी मारून टाका म्हणजे आपण आपल्या कामाला मोकळे.
हां नाही नको एवढं लवकर नको, पहिले ना आज आहे ना आपलं आपलं काम करून घेऊ.
मग हम्म.
चपला बिपला बी चायला काय तुमच्यात किती साम्य आहे रे.
हा
सगळं मा बायको सारखंच आहे.
हा. ते राहता आता चपलासारख्या चपला, साड्यांसारख्या साड्या
आयला काय देव बी काय कलाकार आहे बा.
राहते डबल रूळ माणसं.
नाही नाही सगळं इतकं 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 सारखं सारखं बनवलं.
आणि ते कसं आहे माहिती आहे का, माणसं दिसेल सारखे असले का त्यांच्या आवडी पण सारख्याच राहते.
हां हा बरोबर बरोबर बरोबर.
हां
बरं मग ऐक ना, तुझ्या नावावरती मी पैसे करून देतो.
हां. किती?
हां तू म्हणशील तेवढे, काय टेन्शन नको घेऊ, पण तू आहे ना फक्त माझ्यासोबत राहून जा.
हम्म.
पण ऐक ना, जर माझी बायको जर समजा मारायचा प्लॅन नसला तर मी तिलाही ठेवील आणि तुलाही ठेवील.
हम्म. हम्म. मग लोकांना कसं काय कळेल?
अरे तुला बाहेर ठेवील ना, तुला बाहेर ठेवील मग बायकोच करील ना, बायकोच करील पण बाहेर ठेवील.
कोणाला? मला ठेवलेली म्हणून नाही राहायचं, मला बायको म्हणून राहायचं. बाहेर नाही, मला घरात राहायचंय.
मग घरातच ठेवील पण बाहेरच्या घरात ठेवील.
तुमच्या बायकोला सांगशील का माझ्याबद्दल?
काय नाही रे बाबा, तुला कुठं सांगा ती याची येडी ती.
का बरं? येडी आहे?
नाही असं करतो काही दिवस तिला तुला बाहेर ठेवील आणि एकदा का आपलं सगळं व्यवस्थित झालं त्याला लगेच खड्डा कुठं पुरून लगेच टाकून देऊ मध्ये खाट्यात, हालेच पुरून टाकायचं.
कापून पुरून टाकायची. किती फुटाचं खड्डं?
आयला डायरेक्ट जेसीबी नाही ना, तिला सांगतो आपली ईर करायची, मोठा खड्डा खणून ठेवील.
हं. हां.
जेसीबी आल्याला सांगाल तू ये ना, जेसीबी रात्री तिथे ठेवून जाय, रात्रीचं खड्डा बुजून देईल.
हं.
त्याला सांगलो माझा प्लॅन बदलला, डायरेक्ट दहा वीस फुटे ना खोल खा डायरेक्ट पूर्णच टाकायची.
हं. हां.
हा पुन्हा हां
असं करायचं वावरामध्येच का?
वावरामध्येच नाही तर नदीला करू, आपल्या गावाच्या शेजारी वावराच्या शेजारून नदी जाते ना, त्या नदीलाच खड्डे करून टाकायचे.
बरं मग माझ्यासारखे अजून किती बायांना पटवलंय तुम्ही?
अरे बायचा मला लई ना आधी मला असं ना म्हणजे अशा अलग अलग बाई जरी भेटली ना मी फक्त माझ्या मारतो.
हं.
हा पण आता तू हां तिला कायला माहिती करायचं, येडी येडी का का तू?
तुमच्या बायकोला माहिती आहे? तुमच्या बायकोला माहिती आहे? हं. हं.
आता समजा तू ये, आता तुझ्यासोबत मी काही केलं ते जर मा बायकोला माहीत पडलं, माय बायको थांबल का माझ्या माझ्यासोबत?
हं. कश काय थांबल?
मग ती म्हणशील च्या आईला हा असा दिसतो. पण मी आहे ना, मला बाई जर म्हणलं ना, अरे अरे आपल्या नुसतं अंगातच येत.
हं. हं. हा ना.
हो बाई म्हणलं असं वाटतं, असं काय करू काय असं वाटतं.
असं बाई तुम्ही लयच वरतान करते बाई.
लय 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 ताणू ताणू मारे तुम्ही. बाई म्हणले ना असं नुसतं अशा कावळ्या मारतो, अशा गपा गप गपा गप कावळ्या मारतो.
हा ना, बरं बरं.
हम्म. पण बायको आहे ना, बायको म्हणले ना, बायकोत मला इंटरेस्टच नाही, अजिबात नाही.
बिलकुल नाही. मग लग्न का केलं हो तुम्ही तिच्याशी?
काय ते रोज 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 डाळ भात डाळ भात खाऊ खाऊ काठाडे तर रोज.
लग्न का केलं तिच्याशी मग?
यायच्या लग्नाचं काय मला इच्छाच नव्हती हो,
हं.
पण मग काय घरच्यांनी दिलं करून जा दे म्हणलं.
हं. तुम्हाला असं वाटत नाही का त्या बिचारीला फसवता तुम्ही तिला?
कोणला? हा तिला काय फसवायचं, अशी बी येडीची ती, येडीची ती.
एडी म्हणजे डोक्यावर परिणाम आहे काय तिच्या?
हा खाटका बिटका दिसेल ते त्या डोक्यात काहीतरी, त्याच्यामुळे आहे ना आपण एवढं ध्यान नाही देत.
हं. हा का?
हम्म.
आणि तुमच्या बायकोला मारून टाकायचं है ना?
हां मारून टाकायचं म्हणजे मी तर म्हणतो ना, तिला तर असं फार म्हणा कोरड्या विहिरीत लोटायला पाहिजे. आता कोरडी विहीरच नाही ना, कोरड्या विहिरीत लोटायला पाहिजे, कोरड्या जिच्यामध्ये पाणी नाही ना तिच्यात धक्का देऊन टाकायला पाहिजे तिला.
काय तुमच्या बायकोचं नाव काय?
हां नाव आहे आठवण मग.
नाव म्हणजे दुसरी बाई आल्यावर नाव पण आठवत नाही का तुम्हाला?
हा मी म्हणजे मी आहे ना दुसरी बाई जर असली ना, मा बायकोचं कधी असं चेहरा बी आठवत नाही मला, नावही आठवत नाही.
हं. हं.
का कशाला तिचं आवदसच नाव ध्यान काढायचं.
हा
जाऊ दे तू, जाऊ दे मरू दे, तुला काय करायचं. हां तुझ्या रस्त्यातला काटा तर जाईल ना,
हा ते तर आहेच.
मग तुझ्या जाईल आणि माझ्या जाईल, एकदम सुखी जीवन होईल आपलं वालं.
हं.
<laughs> हं?
हं.
तोंड काही दाखव ना तुम्हाला. <laughs>
मी दाखवलं ना तोंड तुम्हाला, अटॅक येईल. हां हां
नाही नाही नाही, मला अटॅक बिटॅक नाही येत. हं?
नाही, लय जोरात अटॅक येईल तुम्हाला.
हं? हा जाऊ जाऊ जाऊ, जे होईल ते होईल, चल. मला गंगाराम असं आहे बोलायला म्हणे श्याम तो बायको सारखीच आहे.
दिसायला लय सुंदर आहे, दिसायला लय सुंदर आहे.
हां हो सेम मा बायको सारखीच आहे ना. दाखव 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 दाखव. काय ग?
तुमच्या बायकोसारखीच आहे ना दिसायला.
अरे बायको काय तू
काय काय चाललं होतं तुमचं? काय म्हणत होते तुम्ही आत्ता?
कुठं?
काय काय बोलले ना सगळं मी तुमच्या मनातलं काढलं. मला आहे ना बाई पस्तावा आला. मी नाही लई लई म्हणजे लई विश्वास केला होता तुमच्यावर. म्हटलं माझा असं देव माणसासारखा नवरा आहे. मला ते गंगाराम भाऊजी आले ना सांगायला, वहिनी तुमचा नवरा असं असं करतो. मी म्हणलं जगाच्या तोंडावर पालथी खेटर पडतील म्हणलं. हा नवरा असं कधीच करणार नाही म्हणलं. त्याचा मोबाईल ते सगळं चोवीस तास माझ्यावर राहतं म्हणलं.
ते वेगळं मोबाईल आहे.
मग तुम्ही बाहेर हे लपडे करते का?
मी लफडे नाही करत.
म्हणजे तुम्हाला दुसरी माझ्यासारखी बाई भेटली, माझ्यापेक्षा भारी भेटली, म्हणजे तुम्हाला माझ्यासारखीच भेटली तर तुम्ही मला गाडायला निघाले.
नाही चुक चुकून बोलले गेलं.
एकान फुटाची एअर खंदू राहिले तुम्ही.
नाही नाही, ते आपल्याला पाणी कमी पडतं ना म्हणून मी म्हणत होतो.
हा ऐकलं मी सगळं ऐकलं. आता आहे ना तुम्ही सोन्याचे असले तरी मला नको. एखाद्या दिवशी खरंच हा बाबा मला मारून टाकीन.
नाही का, नाही असं ना, असं करताय लग्नाच्या बायकोला कोणी असं करतं का?
मला पाहिजेच नाही तुम्ही.
हा नाही रे, माझ्याकडून चुकून चुकून चुक चुकून चूक झाली.
नाही मला लागतच नाही तुम्ही, पाहिजेच नाही. काय कमी पडलं हो तुम्हाला?
अरे अरे नको ना, मार नको ना, चुकून.
तुम्हाला काय कमी पडलं? काय कमी पडलं मला ते सांगा.
हां
काय कमी केलं मी तुमच्यासाठी? हम्म तुमच्यासाठी मी तुमच्या मागं वाघनिवानी उभी राहिले, कोणतं बी काही झालं तर.
माई चुकून झाली. म्हणजे म्हणजे गंगारामनं तू प्लॅनिंग केलं का?
हम्म? हा तोच प्लॅनिंग केला होता मी. मला पाहू म्हणलं.
आईला गंग्याला ना.
नाही गंग्याला काही नाही, त्याच्यामुळे माझे डोळे उघडले.
हम्म? हम्म.
नाही तर मी अशा भ्रमात राहिले असते मानावर मला सोडून कुठंच जात नाही.
नाही मी तसं जात नाही, पण मग ते
ते तुम्ही तुमच्या तोंडाने कबूल झाले. मला ना खरंच असं वाटलं नव्हतं का तुम्ही अशा असाल म्हणून. खरंच तुमची लायकी नाही हो बायकोजवळ राहायची. खरंच मला ना चूक वाटते खूप मोठी, आयुष्यातली चूक केली मी.
बरं जाऊ दे ना, मला माफ माफ कर ना, जाऊ दे ना. एवढं एवढं बरं, आता इथून पुढे नाही चुकणार मी.
काहीच गरज नाही, मला राहायचं नाही.
इथून पुढं ना मी आहे ना, अगं इथून पुढं बाई सोडून ये ना, तू बायको सोडून ये ना, मी कोणालाच पाहणार नाही.
तुम्ही तिकडे काडी लावा तुम्हाला. मला विश्वास नाही तुमच्यावर, मला पाहिजे नाही तुम्ही, नाही लागत, काहीच गरज नाही.
नाही खरंच नाही पाहणार. चूक चूक झाली, खरंच चूक झाली. एवढ्या वेळेस माफ कर मला, एवढ्या वेळेस तू एवढं एवढ्या वेळेस माफ कर.
तुम्ही मला मारून टाकायला निघाले तर असा नवरा काय कामाचा?
नाही नाही नाही, आता आता नाही मारणार, आता आता नाही मारणार.
लोकांच्या नवरे बायकोला काय झालं ना तर अशा पळाते द्यायच्यासाठी.
ऐक ऐक ना, आता नाही मारणार.
काही गरज नाही मला, नाही लागत तुम्ही, काहीच गरज नाही.
ए ए ऐक ना, ऐक ना, ऐक ना,
याच्यानंतर आहे ना मा माहेराला यायचं नाही, डायरेक्ट फारकतीला यायचं.
ए ऐक ना, ए काजल ऐक ना, ए ऐक ना, ए ऐक ना, ऐक ना, ए काजल ऐक ना, ए एवढ्या वेळेस सोड ना, एवढ्या वेळेस सोड ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक.
आता आता डायरेक्ट फारकतीला यायचं, काहीच गरज नाही.